Halad Rusali Kunku Hasale या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे आता गौतमीला भेटण्यासाठी दुष्यंत आलेला असतो. गौतमी ही दुष्यंतला म्हणत असते, दुष्यंत मी तुला एवढे फोन केले, तू फोन का नाही उचललेस? दुष्यंत सांगत असतो, अगं ती एक इडियट मुलगी माझ्या गाडीत. त्यावर लगेचच गौतमी म्हणायला लागते, दुष्यंत काय उत्तर देतोयस तू ही सगळी मला? तुला काय वाटतं तू काही सांगशील आणि मी ऐकून घेईन का? अरे आधीच एकतर तू पैशांची व्यवस्था करू शकलेला नाही आहेस आणि त्यात आता ही सिली रिझन्स देतोयस मला. हे बघ, मला ना तुझं काही ऐकायचंच नाही आहे, तुझं माझ्यावर प्रेमच नाही आहे. त्यावर लगेचच आता दुष्यंत सांगायला लागतो, हे बघ असं काही नाही आहे गौतमी, माझं तुझ्यावर खरोखर खूप प्रेम आहे. गौतमी म्हणत असते, अरे पण मी एवढी चांगली अपॉर्च्युनिटी आणली होती तुझ्यासाठी, ती तू गमावलीस. मी आता मॉम अँड डॅडना काय सांगू, कुठल्या तोंडाने जाऊ त्यांच्यासमोर? तू ना मला तोंडावरती पाडलेस दुष्यंत खरंच, आणि मला हे अजिबातच आवडलेलं नाही आहे. अरे सरांना दुसरा बिझनेस पार्टनर सहज मिळेल. त्याबरोबर दुष्यंत तिला सांगत असतो की हे बघ काळजी करू नको, असं काही होणार नाही आणि तुझे सर कोणताही दुसरा बिझनेस पार्टनरसुद्धा घेणार नाही. त्याबरोबर गौतमी म्हणत असते, असं का वाटतंय तुला? हे बघ ते दुसरे बिझनेस पार्टनर घेऊच शकतात, का नाही घेणार ते दुसरा बिझनेस पार्टनर? अरे विचार कर ना, तू जर पैशांची व्यवस्था नाही केलीस तर अर्थात ते असंच करू शकतात आणि तुला ना आपलं ब्राईट फ्युचरच नको आहे, मला नाही बोलायचं तुझ्याशी, जा तू इकडनं. आणि मग एवढं बोलून गौतमी तिकडनं जाते. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता या ठिकाणी कृष्णा आलेली असते आणि आता कृष्णा ही येऊन बिल्डिंगच्या समोर उभी राहते आणि म्हणते, बापरे केवढी मोठी इमारत आहे बाबू. आणि मग आता ती ते बघतच राहिलेली असते आणि ती जे चेक करून मशीन लोकांना आत पाठवतं त्याच्या बाहेर उभी असते. त्याबरोबर तिथे एक मुलगी येते आणि विचारते, इथे कशाला उभं राहिलं आहे इडियट? आणि मग ती आता लगेचच तिकडनं आतमध्ये निघून जाते. त्याबरोबर आता इथे कृष्णाला इंग्रजी कळत नाही, त्यामुळे कृष्णा म्हणते, काय इंग्रजीत शिवी देऊन गेली का काय, काय माहीत, काय माहिती ही मुंबईची माणसं सगळी इंग्रजी कशी म्हणतात ती. असू दे, मराठीत बोलली असती तर चांगला इंगा दावला असता माझा कोल्हापूरचा. असो. आणि मग ती लगेचच आता वॉचमॅनकडे येते आणि म्हणत असते, ओ दादा ऐक की, अव ते नाही का माझी एक बहन आहे, ती इथं कामाला आहे पूजी, ती कुठं घावल बरं? त्याबरोबर वॉचमन म्हणतो, कुणाला भेटायचं आहे, कुठल्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे? मग आता कृष्णा त्याला बिल्डिंगचं नाव सांगते. तो म्हणतो, त्या बिल्डिंगमध्ये 36व्या माळ्यावर ऑफिस आहे, तुम्ही तिथे जा, मग तुम्हाला तू तिथे जाऊन रिसेप्शनिस्टला कळेल, तिला विचारा. तुम्ही एक काम करा, इकडनं सरळ जा आणि लिफ्ट घेऊन वरती जा 36व्या माळ्यावर. त्यावर कृष्णा म्हणते, 36 36 म्हणजे किती हो?
किती वेळा 10? त्याबरोबर तो म्हणतो, काय किती वेळा 10, काय विचारता हे, तुम्ही आतमध्ये जा, तुम्हाला लिफ्टवरती कळेल. तर आता आपण पाहतो की इकडे दुष्यंत हा आता म्हणत असतो, गौतमी अगं ऐकून तरी घे माझं, मी मुद्दामून केलं आहे का हे सगळं? अगं आई निवडणुकीला उभी राहणार आहे, त्यासाठी तिला फंड लागणार आहे, त्यामुळे मी काही जबरदस्तीसुद्धा करू शकलो नाही आणि गावातल्या काही मूर्ख लोकांमुळे मला प्रॉपर्टीचा व्यवहारसुद्धा करता आला नाही, त्यामुळे राहून गेलं गं सगळं. पण तू काळजी नको करू, मी बोलून घेतो ना सरांबरोबर, you don't वरी, सगळं व्यवस्थित होईल, तू काळजी करू नको गं गौतमी. गौतमी काहीच ऐकायला तयार नसते. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता ह्या ठिकाणी कृष्णा ही लिफ्टच्या समोर उभी असते. आता ती लिफ्ट उघडते, कृष्णा आत जाणार असते, इतक्यात लिफ्ट बंद होते. कृष्णा घाबरते आणि मागे होते. त्याबरोबर आता तिच्यासोबत जी लोकं मागे तिच्या उभी असतात त्यातली एक मुलगी म्हणते, जर लिफ्टमध्ये चढायचं नव्हतं तर कशाला उभी राहिलीस इथे, मूर्ख मुलगी. आणि मग आता कृष्णाला मागे करून ते सगळे लोक तिकडनं लिफ्टमध्ये निघून जातात. लिफ्ट बंद होते आणि वरती जाते. कृष्णा म्हणत असते, अयो बाबो, ह्याच्यामध्ये जाणं तर लईच अवघड आहे बाबा, नाही नाही नाही, काहीतरी वेगळं केलं पाहिजे. आणि मग आता ती पुन्हा वॉचमॅनकडे येते आणि वॉचमॅनला म्हणते, ओ दादा, अहो एवढ्या मोठ्या या बिल्डिंगला ते एक असतात ना जिने, ते नाही आहेत का? त्याबरोबर वॉचमॅन म्हणतो, जिना आहे ना, पण मग तू काही 36व्या माळ्यापर्यंत जिन्याने चढत जाणार आहेस का? त्यावर लगेचच कृष्णा म्हणते, व्हय की, अहो काय हरकत आहे चढून जायला, अहो गावाकडं म्या असं डोंगर चढलेत, मग मला हा जिना चढणं थोडीच अवघड वाटणार आहे. तुम्ही फक्त सांगा जिना कुठं आहे तेवढा, मग बघाच म्या कशी जात होती जिन्यानं चढून तडातड तडतड. त्याबरोबर लगेचच वॉचमन हा गौतमीला म्हणतो, कृष्णाला म्हणतो, तो बघा जिना तिकडे आहे, सरळ जा आणि डाव्या बाजूला फिरा, जिना सापडेल. त्यावर लगेचच आता कृष्णा म्हणते, व्हय का, thank you हा दादा, thank you. आणि मग जिना चढायला सुरुवात करते. पूर्ण जिना चढून वरती येते. आता पूर्ण कृष्णा घामाघूम झालेली असते. तर तिथे आता गौतमी आणि दुष्यंत बोलत असतात. इतक्यात आता दुष्यंत हा बोलत असताना गौतमी मला नाही बोलायचं बोलून निघून जाते. इतक्यात कृष्णाची नजर दुष्यंतवरती पडते. कृष्णा लगेचच दुष्यंतला हाक मारते, बुंगाट पाहुणं, ओ बुंगाट पाहुणं, थांबा की. त्याबरोबर दुष्यंत हा कृष्णाकडे बघतो. कृष्णा लगेचच दुष्यंतकडे चालत जात असते आणि दुष्यंतला म्हणते, बरं झालं घावलासा तुम्ही मला, अहो काय सांगू तुम्हासनी, इथं केवढी मोठी नड झाली आहे ती माझी. ऐका की बुंगाट पाहुणं ऐका, अहो मला ना तुमची थोडीशी मदत हवी होती बघा, करताय का तेवढी मदत जरा माझी? आता मला मदत हवी होती, तुम्ही करतायसा काय माझी मदत? असं कृष्णानं दुष्यंतला विचारल्याबरोबर दुष्यंत म्हणतो, तुझी मदत करायला मी काय इथे समाजसेवा केंद्र वगैरे उघडलं आहे का? हे बघ, आपली डील काय ठरली होती, तू मला पेट्रोल देणार, मी तुला लिफ्ट देणार, विषय संपला. मी तुला लिफ्ट दिली, आता माझा तुझा काही संबंध नाही, तू जा बरं इकडनं, तू तुझं तुझं काम कर. त्यावर कृष्णा म्हणत असते, अहो असं काय करताय बुंगाट पाहुणं, अहो करा की मला मदत, गरज आहे ना हो मला मदतीची. त्यावर लगेचच दुष्यंत म्हणतो की हे बघ, मी काही मदत वगैरे तुझी करणार नाही आहे, तू जा बरं इथनं, मला माझं माझं काम करू दे. ऑलरेडी तुझ्यामुळे माझं खूप नुकसान झालं आहे, त्याच्यात अजून काही भर नको आहे. त्यावर कृष्णा म्हणत असते, अहो पाहुणं पण एक डाव माझं ऐकून तर घ्या की, मला मदत काय हवी ती. अहो आणि त्या लिफ्टचा प्रश्न, मी ती लिफ्ट खरंच नाही घेतली, मी तर चालत आलो आहे. हे बघा 36व्या माळ्यापावतर किती घाम फुटलाय मला बाबो. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, तू जिन्याबद्दल बोलते, बरं जाऊ दे ते सगळं, हे बघ तुला काही करायचं आहे ते तू कर, मला पुन्हा भेटू नको, मला जाऊ दे गं बाई, मला खूप कामं आहेत. असं म्हणत आता दुष्यंत हा कृष्णाचं काहीही न ऐकून घेता तिकडनं निघतो आणि लगेचच निघून जातो. आता दुष्यंत तर निघून गेलेला असतो, पण इकडे कृष्णा मात्र आता तिथेच उभी असते. कृष्णाला काही कळत नसतं की आपण काय करावं, कोणत्या रस्त्याने जावं, कोणाला भेटावं, कसं भेटावं आणि आपल्या पूजाला महत्त्वाचं म्हणजे कसं शोधावं. तिला वाटत असतं की एक डाव मला पूजा घावाय पाहिजे, एवढा खरवस आणलाय म्या तिच्यासाठी. तर आता इथं दुष्यंत गेल्यावर कृष्णा म्हणत असते, ह्यो माणूस समोरच्याचं काही ऐकूनच घेत नाही, फक्त एकट्याची स्वतःची टकरी चालवते, असं कुठं असतंय व्हय, समोरच्याचं ऐकाय न गं व्हय. इतक्यात कृष्णा आता कशीबशी रिसेप्शनिस्टपर्यंत पोहोचते. आता तिथे आल्यावर लगेचच पहिले रिसेप्शनिस्ट तिला विचारते, कोणाला भेटायचं तुम्हाला? त्याबरोबर लगेच आता कृष्णा म्हणते, बाबू पहिली पहिली अशी पोर आहेसा तुम्ही जी माझ्याबरोबर चांगली बोलली. अहो काय हे तुमचं शहर आणि काय इथली लोकं, एक कोण धड बोलाय तयार नाही हो, नुसते आपले हडूस हुडूस हुडूस हुडूस. एखाद्याला पत्ता विचारला की लगेचच म्हणतोय तुम्हासनी कळत नाही का म्हणून, जवळ फोन असेल तर फोन करा. अहो फोन आहे, पण समध्या गोष्टी जर त्या फोननंच केल्या तर मग ही माणसं काय कामाची, सांग की. आणि आता तुम्ही जेवण बी मागवत असाल त्या फोनवरनं, पर घरी बनवलेल्या जेवणाला काही येते व्हय चव त्या फोनवरच्या जेवणाची. त्याबरोबर लगेचच ती मुलगी म्हणते, नाही हो ते सगळं ठीक आहे, पण महत्त्वाचा प्रश्न बाजूला राहतोय, मला सांगा ना पहिलं तुम्ही कोण आहात. त्यावरती म्हणते, म्या कृष्णा हायजी आणि मला की नाही भेटायचं आहे आमच्या पूजीला, वय पूजीला भेटायचं आहे, म्या पूजीसाठी खरवस घेऊन आलो हो गावचा, तो तिला द्यायचा आहे मला. त्याबरोबर त्या ठिकाणी पूजा आलेली असते. आता इथे तोवर ती मुलगी आता कृष्णाला म्हणते, अहो इथे पूजा नावाची कोणतीच मुलगी काम नाही करत, हा बघा हा आमचा सगळ्या स्टाफचा डेटा आहे. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणायला लागते की अहो नाही नाही, तुम्ही त्या कम्प्युटरला तुमच्या नीट विचारा की, त्यातच आहे बघा माझ्या पूजीचं बी नाव. अहो ती इथंच काम करते, तिनं सांगितलं आहे मला. त्याबरोबर लगेचच आता रिसेप्शनिस्ट म्हणत असते, अहो नाही हो मॅडम, इथे पूजा म्हणून कोणीही मुलगी काम करत नाही. त्याबरोबर कृष्णा म्हणायला लागते, अहो नाही, तिनं पत्ता दिला होता इथला म्हणून मी म्हणायलोय, बघा की नीट बघा, इथंच काम करते माझी पूजा. त्याबरोबर आता रिसेप्शनिस्ट म्हणत असते, नाही म्हटलं ना, ती नाही करत इथे काम, कुठलीच पूजा नावाची मुलगी आमच्या ऑफिसला कामाला नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, प्लीज तुम्ही जा बरं इकडनं. त्याबरोबर मात्र आता कृष्णा म्हणत असते, अवा असं कसं होईल ताई, खरंच सांगायलोय म्या, माझी बहीण पूजा हिथंच आहे कामाला. त्याबरोबर आता ती रिसेप्शनिस्ट म्हणायला लागते, हे बघा मी सांगते ना तुमची बहीण इथे कामाला नाही आहे म्हणून, हा इथे आमच्या इथले सगळ्या स्टाफचा डेटा कलेक्ट करून आम्ही ठेवतो, उगाचच्या उगाच का सांगितलेलं तुम्हाला कळत नाही का, इथे कोणीही पूजा नावाची मुलगी काम करत नाही, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही इकडनं निघून जा, उगाचच्या उगाच तुम्ही माझ्याबरोबर वाद घालत बसू नका, तुम्ही निघून गेलात तर तुम्हाला फायदाच पडेल, जा बरं. आता मात्र कृष्णाला कळत नसतं की आपण काय करायचं, ती एवढ्या पोटतिडकीने सांगत असते, पण रिसेप्शनिस्ट तिचं ऐकत नसते, कारण बरोबर आहे रिसेप्शनिस्टकडे तो डेटाच नसतो, त्याच्यामध्ये पूजा नावाची कोणती मुलगी कामच करत नसते. तर आपण आता पाहतो की कृष्णा आता रिसेप्शनिस्टला विचारते, तुम्ही नक्की बरोबर तपासलंय ना व? त्याबरोबर रिसेप्शनिस्ट म्हणते, हो मी व्यवस्थित तपासलंय, कोणतीच मुलगी नाही आहे इथे, तुम्हाला का कळत नाही आहे? त्याबरोबर लगेचच ती विचारते, तुम्ही खोटं नाही ना बोलत आहात माझ्याबरोबर? त्यावर रिसेप्शनिस्ट म्हणते, मी का खोटं बोलू तुमच्याशी, माझा काय संबंध खोटं बोलण्याचा? त्यावर लगेचच आता कृष्णा म्हणते, वय की वय, बरोबरच आहे, तुम्ही कशापायी नाही का खोटं बोलाल माझ्या वांगडशी, जाऊ दे जाऊ दे, मी काय करू, पूजा हरवली का काय कुठं? नाही नक्की पूजा हरवली आहे का म्या हरवलोय कुठं तर, आणि मलाच कळना झालंय आता. देवी आई तू सावर ग बाई आता. इतक्यात त्या ठिकाणी आता कृष्णा आता बघते की पूजा त्या ठिकाणी आली. आता पूजा दुसरी तिसरी कोणी नसून गौतमीच आहे. आता पूजा ही मुद्दामून ओळख देत नसते कृष्णाला. कृष्णा तिच्याजवळ जाऊन म्हणते, पूजे अगं बघ की मी कधीपासून हुडकायतो तुला, तर ह्या म्हणायलात की तू इथं काम करत नाही. अहो बघा की ताई, हीच आहे माझी पूजा. त्याबरोबर आता लगेच गौतमी मनातल्या मनात विचार करते की नाही, काहीही झालं तरी मला हिला ओळख द्यायची नाही आहे, कारण जर आता मी इथे हिला ओळख दिली तर सगळा प्रॉब्लेम होईल, मी एवढं जे छान रेप्युटेशन मेंटेन केलं आहे ते पूर्ण स्पॉईल होईल, त्यामुळे नाही, मी आता हिला ओळखच देणार नाही. आणि मग ती म्हणायला लागते, हाय हॅलो, अहो काहीतरी बोला ना, हु इज पूजा, कोण आहे ती? त्याबरोबर कृष्णा म्हणायला लागते, अगं पूजा असं काय करायला लागलीस, तूच आहेस की पूजा, माझी पूजा. आणि मग ती कृष्णा पूजाच्या चेहऱ्याला हात लावायला जाते. पूजा हात बाजूला करते कृष्णाचा आणि म्हणत असते, ओ प्लीज, मी नाही आहे कोणी पूजा वगैरे, माझं नाव आहे गौतमी, मी गौतमी आहे. बरं, कोणाला भेटायचं होतं?
त्यावर ती म्हणते, अगं पूजा तुलाच की. त्यावर गौतमी म्हणते, ओके ओके ठीक आहे ठीक आहे, आपण बाहेर जाऊन बोलूयात का, या माझ्याबरोबर या. आणि मग ती आता लगेचच इथे कृष्णाचा हात धरते आणि कृष्णाला घेऊन तिकडनं ऑफिसच्या बाहेर निघून जाते. इथे बाकीच्या स्टाफला कोणाला काही कळतच नाही नेमकं हे सगळं काय घडलं. एक मुलगी आली काय, ती स्वतः आपण पूजाची बहीण आहोत म्हणजेच गौतमीची बहीण आहोत बोलली काय, ती तिला घेऊन बाहेर गेली काय, कोणालाच काहीच कळत नाही. तर आपण दुसरीकडे पाहतो की आता गौतमीचा जो बॉस आहे तो दुष्यंतबरोबर बोलत असतो. तो त्याला विचारतो की तुझा फंड गोळा झाला का? त्यावर दुष्यंत म्हणत असतो की नाही सर, मला फंडिंग गोळा करण्यासाठी आणखीन थोडा वेळ लागेल. ॲक्च्युली काय आहे ना, सध्या इलेक्शन्स येत आहेत, त्यामुळे माझ्या आईचं आता सध्या त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे मला पैसे नाही मिळाले आणि आम्ही आमची प्रॉपर्टी विकणार होतो, पण काही पर्सनल इश्यूजमुळे आम्हाला ती विकताही नाही आली. त्याबरोबर पुढे तो हेही सांगत असतो की एकदा का माझ्या आईचं इलेक्शन झालं की आपल्याला पैसाही मिळेल आणि पॉलिटिकल सपोर्टही. आपलं बिझनेस वरती नेण्यासाठी आपल्याला पॉलिटिकल सपोर्टची गरज लागेल असं मला वाटतं. हे बघा सर, जर तुम्ही माझ्याबरोबर टायअप झालात ना तर खरंच खूप फायद्यात पडणार आहात तुम्ही. त्याबरोबर लगेचच आता इथे पुढे दुष्यंतला ते सर सांगत असतात की ते कसं. त्यावर दुष्यंत म्हणतो की अहो सर, मी काय फक्त तुम्हाला इन्व्हेस्टमेंट म्हणून इन्व्हेस्टरच नाही मिळणार, तर मी तुमच्या प्रोजेक्टवरती कामसुद्धा करणार आहे. खरंच सांगतोय, मी तुम्हाला चांगले पॉवरफुल कॉन्टॅक्ट मिळवून देईन आणि हे फक्त मीच करू शकतो. फायनान्स कोणीही केला तरी कॉन्टॅक्ट मात्र तुम्हाला माझे लागूच शकतात. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंतला सर म्हणतात, okay okay, I will impressed, by the way, चालेल ठीक आहे, तू ये उद्यापासून ऑफिसला. त्याबरोबर आता लगेचच तो खूप खुश होऊन जातो, कारण फायनली त्याला जो जॉब हवा असतो तो मिळालेला असतो. त्यानंतर आता आपण पाहतो की दुष्यंतचा आनंद गगनात मावेनासा असतो, पण दुसरीकडे गौतमी ही मात्र कृष्णाला रडवते. ती तिला म्हणत असते, काय गरज होती तुला इथे येण्याची, कशाला आली होतीस इथे, माझ्यावर वॉच ठेवायला ना, बरोबर ना? पण ए पासूनही आणि माझ्या ह्या चांगल्या ब्राईट फ्युचरपासूनही. कृष्णा म्हणत असते, अगं असं का बोलतेस तू, हे बघ मी तुझ्यासाठी फक्त खरवस घेऊन आलोय, ह्यो खरवस घे आणि खा की, अगं तुला बरं वाटेल, तुला आवडतोय ना खरवस म्हणून आणलाय म्या बनवून गावावरनं, धर धर धर. त्याबरोबर लगेचच आता गौतमी म्हणायला लागते, ओ सिरियसली, मला खरवस आवडतो म्हणून इथपर्यंत तू फक्त हा खरवस द्यालीस? त्यावर लगेचच कृष्णा म्हणते, अगं वय की. त्याबरोबर गौतमी म्हणते, खोटं, तू ना माझ्या ह्या चांगल्या आयुष्याला नजर लावायला आलीस, आधी माझ्या वडिलांना गिळलंस आणि आता त्या घरात राहतीयस. अगं खरं तर तुझं हे अनलकी तोंड बघायचं नाही आहे ना, म्हणून मी माझं घर, माझं कुटुंब सगळं सोडून इथे अशी एकटीच राहते. पण एक गोष्ट लक्षात ठेव, पुन्हा माझी लाईफ स्पॉईल करायला इकडे येऊ नकोस. तुला काय वाटतं की तू पुन्हा तुझ्या मनाप्रमाणे सगळं करशील नाही, असं काही होणार नाही आहे. लक्षात ठेवायचा काही कृष्णा, पुन्हा माझ्याजवळ यायचंही नाही. आणि मला आता चांगला जॉब मिळाला आहे तर तुला पैसे वगैरे मिळतील ही जर काही आशा असेल ना तर तीसुद्धा सोडून दे, कारण मी तुला काहीच देणार नाही आहे. एवढं बोलून आता ती तिकडनं तिचं मडकं न आतमध्ये घेतात जात असते. इतक्यात त्या ठिकाणी आता गौतमीची एक मैत्रीण येते आणि ती आता विचारते, काय झालं गौतमी, काय प्रकार आहे हा सगळा? त्यावर तिची मैत्रीण तिला म्हणते की डोंट वरी, काही स्पेशल रिझन नाही आहे, असं समज माझ्या जीवावर जगणारं पांडगुळ इथे आलं आहे. आणि मग आता लगेचच ती तिकडनं निघून जायला लागते. त्याबरोबर आता इथे गौतमीच्या मैत्रिणीला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. ती आता कृष्णाच्या जवळ येते, कृष्णाला डोळे पुसायला लावते आणि म्हणत असते, काय झालं, कोण आहात तुम्ही? त्याबरोबर आता मात्र कृष्णा रडत असते. तर दुसरीकडे आपण पाहतो की या सगळ्या गोष्टींचा गौतमीला काहीच फरक पडलेला नसतो. तिला फक्त तिची चांगली जी मोठी श्रीमंताची इमेज आहे ती खराब होऊ द्यायची नसते, एवढंच यातून क्लिअर होत असतं. तर आता आपण पाहतो की इथे आता गौतमीची मैत्रीण ही तिला शांत करत असते, रडू नको असं कृष्णाला म्हणत असते. तर दुसरीकडे आपण पाहतो की इथे आता दुष्यंत याचं बॉसबरोबरचं बोलणं बोलून पूर्ण झालेलं असतं. गौतमी त्याची वाट पाहण्यासाठी बाहेर थांबलेली असते. दुष्यंत आल्याबरोबर गौतमी त्याला मिठी मारते आणि म्हणत असते, Dushyant, I am really very sorry, मगाशी मी तुझ्यावर खूपच जास्त चिडले, मी एवढं चिडायला नको होतं आणि एवढं बोलायलाही नको होतं. बाय the way, मला सांग आतमध्ये आत्ता काय घडलं, तुला सर काय म्हणाले? त्यावर लगेचच आता दुष्यंत म्हणत असतो, तुला ज्या गोष्टी सिली रिझन्स वाटले त्या गोष्टी सरांना पटल्या आणि सरांनी मला पैशांची जुळवाजुळव करण्यासाठी आणखीन थोडा वेळ दिलेला आहे. त्याबरोबर हे ऐकून गौतमी खूप खुश होते. ती वू अशा करत उड्या मारणारच असते. इतक्यात तिला ती ऑफिसमध्ये आहे हे लोकं जाणवून देतात आणि मग गौतमी ही रिलॅक्स होते, शांत होते. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत म्हणायला लागतो की तू चल माझ्याबरोबर, आपण बाहेर जाऊन बोलू. आणि मग दुष्यंत हा गौतमीला घेऊन तिकडनं थोड्या वेळासाठी म्हणून बाहेर गेलेला असतो. त्याबरोबर आता इथे दुष्यंत आणि गौतमी हे दोघंजणं छान गप्पा मारतात. दुष्यंत गौतमीला म्हणत असतो, गौतमी एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला ओरड, मार, भांड, रागव, चीड काहीही कर, पण पुन्हा कधीच कधीच माझ्या प्रेमावरती संशय घेऊ नकोस. त्याबरोबर लगेचच आता गौतमी म्हणायला लागते, सॉरी दुष्यंत, मघाशी मी सुद्धा रागाच्या भरात तुला जरा जास्तच बोलून गेले, I am really very sorry. त्याबरोबर दुष्यंत हा तिला म्हणतो, अगं it's okay, होतं कधीतरी असं. आणि मग आता गौतमी ही लगेचच दुष्यंतला मिठी मारते. खरं तर तिला दुष्यंतचा नाही तर तिच्या पैशांचा मोह आहे. तर ही गोष्ट दुष्यंतला कळतच नाही आहे. त्यामुळे आता दुष्यंत कसा गौतमीमध्ये अडकत चालला हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरेल. तर आता आपण पुढे असं पाहतो की त्या ठिकाणी दुष्यंतला खरवस दिसतो. दुष्यंत तो खरवस घेतो आणि खातो. त्याबरोबर आता खरवस खाताना दुष्यंतला बघून गौतमीला आठवतं हा खरवस कृष्णानेच आणलेला आहे. ती तिच्या मैत्रिणीकडे बघते. तिच्या मैत्रिणीला आठवतं की गौतमी आपल्याला म्हणाली, कृष्णा आपल्याला म्हणाली होती की हा खरवस तेवढा वर घेऊन जा, म्या माझ्या प्रेमानं प्रेमाच्या माणसासाठी आणलाय, तिनं जरी खाल्ला नाही तरी तुम्ही हे वरती घेऊन जावा, प्लेटीत काढा. प्लेटीत काढलेला असला की ती बरोबर खरवस खाऊन घेईल बघा. आणि खरवस खाल्ला की ती जुनं समदं विसरून जाईल आणि तिला खरवस खूप आवडतो. आणि मग आता त्यावेळेस इथे आता मैत्रिणीचा नाईलाज झाला होता आणि मैत्रिणीने तो खरवस वरती आणून ठेवला होता आणि दुष्यंतने तो खूप चवीने खाल्लासुद्धा होता. अमेझिंग, माइंड ब्लोईंग, काय टेस्ट आहे ह्या मुलीच्या हाताला, ग्रेट, हे तू बनवलं आहेस का गं? त्याबरोबर मात्र आता गौतमी ही तोंडाकडे बघायला लागते. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की इकडे आता कृष्णाच्या गाईचा वाडा जाळण्यासाठी देवीकांत आलेला असतो. देवीकांत म्हणत असतो, तुला खूप माज आहे ना, आत्ता माझा अपमान केलेला आहेस, बघच मी काय करतो ते यापुढे. तर इकडे आता कृष्णा मात्र रडत रडत घरी चाललेली असते. ती विचार करते, जाऊ दे, जे झालं ते झालं, पण आता ज्यावेळेस आता पूजी खाईल मी दिलेला खरवस त्यावेळेस तिच्या मनातली सगळी आडी निघून जाईल. त्यानंतर आता रात्रीचा स्वातीचा वाडा पूर्ण जळून गेलेला असतो आणि ताई आता कृष्णाला म्हणत असते, स्वातीला आता आपण नाही वाचवू शकत कृष्णे. त्यावर कृष्णा म्हणते, नाही, काय बी झालं तरी म्या माझ्या स्वातीला काही नाही होऊ देणार, म्या तिला वाचवणार. आणि मग कृष्णा स्वातीला वाचवण्यासाठी वाड्यात आलेली असते, पर तिला तिथनं बाहेर पडता येत नाही आणि ती बेशुद्ध होऊन तिथंच पडते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. धन्यवाद.